नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. संजीवन समाधी सोहळ्यासाठी संत नामदेव महाराज व पांडुरंगाचा पालखी सोहळा पुरंदरमध्ये दाखल. संत नामदेवांच्या आणि पांडुरंगाच्या पादुकांना नीरा नदीच्या पवित्र जलाने घालण्यात आले स्नान. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 755व्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी संत नामदेव महाराजांचा व पंढरपूरच्या पांडुरंगाचा पायी पालखी सोहळा आळंदीकडे चालला आहे. पंढरपूरहून कार्तिक शुद्ध 15 दिनांक 5 नोव्हेंबर रोजी या सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे. नामदेव महाराजांच्या व पांडुरंगांच्या पालखीचे रविवारी पुणे जिल्ह्याच्या हद्दीत पुरंदर तालुक्यातील नीरा येथे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. तत्पूर्वी 11 वाजता संत नामदेवांच्या तर 11:30च्या सुमारास पांडुरंगाच्या पादुकांना नीरा नदीच्या पवित्र जलाने विठ्ठल नामाच्या जयघोषात स्नान घालण्यात आलं. 2014 सालापासून पंढरपूरच्या पांडुरंगाचा पायी पालखी सोहळा सुरू झाला आहे. यावर्षी पांडुरंग पालखी सोहळ्यासोबत रथाच्या पुढे 16 तर रथामागे 35 दिंड्या चालत आहेत. महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, कोकण तसेच कर्नाटकातील वारकरी पांडुरंगाच्या या वारीत सहभागी झाले आहेत. साधारण 5,500 वारकरी या सोहळ्यात सहभागी झाले असल्याची माहिती सोहळा प्रमुख विठ्ठलदादा तात्यासाहेब वासकर यांनी दिली आहे. रविवारी सकाळी पालखी सोहळ्याने सातारा जिल्ह्यातील सुरवडी येथील मुक्काम आटपून लोणंद मार्गे पुणे जिल्ह्याकडे प्रस्थान केले. दुपारच्या विसाव्यानंतर पांडुरंगाचा पालखी सोहळा 2:30 वाजण्याच्या सुमारास वाल्हे येथे मुक्काम स्थळाकडे रवाना झाला. संत नामदेव महाराजांच्या निरा स्नानानंतर दत्त मंदिराच्या सभामंडपात <clears throat> या पादुकांना अभिषेक करण्यात आला. महाआरतीनंतर सोहळा निराच्या विठ्ठल मंदिरात दुपारच्या विसाव्यासाठी मार्गस्थ झाला. संत नामदेव महाराजांच्या पालखीसोबत महाराजांचे वंशज माधव महाराज नामदास, मुकुंद महाराज नामदास, निवृत्ती नामदास, मुरारी नामदास, आदित्य नामदास तसेच पालखीसोबत 50 दिंड्या असून कीर्तनकार राम महाराज झुंझुरके, बाळू महाराज उखळीकर, बाबा महाराज आजरेकर, सोपान काका टेंभुकर, प्रमोद महाराज ठाकरे, चोपदार सूरज चव्हाण हे उपस्थित होते. पालखी सोहळ्याकरता पंढरपूरपासून आळंदीपर्यंत संत ज्ञानेश्वर महाराज ट्रस्ट व पुण्याचे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांच्याकडून पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सोहळा मालक नामदास महाराज यांनी दिली आहे. यानिमित्त निऱ्यातील सिंपी समाज व जांभरे परिवाराच्या वतीने विठ्ठल नामदेव मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. दुपारच्या विसाव्यानंतर आद्य रामायणकार महर्षी वाल्मिकींच्या वाल्हे नगरीमध्ये हा सोहळा मुक्कामासाठी मार्गस्थ झाला आहे. यानंतर आपण या सोहळ्यातील प्रतिक्रिया ऐकणार आहोत.
श्री संत नामदेव महाराजांचा पालखी सोहळा आहे हा. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांना समाधी देत असताना नामदेवराय आणि नामदेवरायांचा परिवार यांच्याकडून समाधी दिली आणि पांडुरंग परमात्म्याने ती समाधी दिल्याच्या नंतर त्यावेळेसपासून नामदेवरायांचा पालखी सोहळा म्हणजे बऱ्याच वर्षाची परंपरा या सोहळ्याला आहे की तो सोहळा साजरा करण्यासाठी पंढरपूर ते आळंदी आणि परत आळंदी ते पंढरपूर हा पायी प्रवास नामदेवरायांच्या पालखी सोहळ्याचा होत असतो. सर्व पंढरपुरातील महाराज मंडळी या सर्वांच्या विशेष सहकार्यानं हा सोहळा मोठ्या आनंदानं पार पडतोय. आज श्रींचं निरास्नान या ठिकाणी पार पडलं. हा सोहळा इथून पुढं आता उद्या सोपानदेवांची भेट घेऊन आळंदीला जाईल.